Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खासदार मुकेश दलाल यांच्या बिनविरोध निवडीबद्दल इचलकरंजी शहर भाजपा कार्यालयात आनंदोत्सव. भारतीय जनता पक्षाचे सुरत गुजरात लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आल्याबद्दल इचलकरंजी शहर भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. ही विजयाची नांदी असल्याची प्रतिक्रिया भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीचे सुरत लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मुकेश दलाल यांच्या विरोधात माघारीच्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज शिल्लक न राहिल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. निकाल जाहीर होण्यापूर्वीच भाजपाने आपले खाते उघडल्याने संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण आहे. या आनंदाप्रित्यर्थ इचलकरंजी शहर भाजपा कार्यालयाच्या वतीने सोमवारी सायंकाळी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने बोलताना शहर अध्यक्ष अमृत भोसले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अब की बार चारशे पारचा नारा दिला आहे. त्याची सुरुवात सुरत येथून झाली आहे. याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला असून नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होणार हे निश्चित असल्याचे सांगितले. यावेळी सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग म्हातुगडे, विनोद कांकानी, अरुण कुंभार, मोहन बनसोडे, दीपक कडोलकर, राजू भाकरे, अरुण कुंभार, नारायण आपटे, प्रमोद काडापा, अली खान, प्रल्हाद सूर्यवंशी, वसंत पवार, शिवाजी ढवळे, संजय फातले, विष्णू वाळवेकर, गणेश पिस्के, अमित जावळे, वसंत पवार, उमाकांत दाभोळे आदींसह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.